नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. Muramba या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आता इकडे रमा आता तिच्या फोटोमध्ये बघून आता म्हणत असते, अक्षय मी तुझी किती वाट बघत आहे, तुम्ही कधी येत आहे, मी वाट पाहून पाहून थकली, आता तुम्ही लवकरात लवकर या ना. तर आता इकडे दुसरीकडे इरावतीचा असा प्लॅन होता की आता आहे ना आपण जेव्हा रमा डिलिव्हरी होईल आणि ते बाळ घेऊन आपण आता तुझ्या याच्यात टाकणार, मी तुला देणार आणि तिला ते बाळ आपल्या ताब्यात आलं की मग तिची सुट्टी, मग तेव्हा तू आणि बाळ दोघेही सोबत राहायचं, असं म्हणून आता इरावतीचा प्लॅन असतो. तर आता परत इकडे रमाचं पोट दुखायला लागलेलं असतं, तिचं पोट खूप दुखत असतं. तेव्हा ते आता तुळशी वृंदावनजवळ चालत चालत येते आणि म्हणते, आई गं आई गं माझं खूपच पोट दुखत आहे, असं म्हणून ती खूप रडत असते. तेवढ्यातच आता तिला सावरायला आता अक्षय येतो. तर अक्षयने तिचा हात धरल्यावर ती म्हणते तुम्ही आला, तेव्हा अक्षय म्हणतो हो मी आलो. तेव्हा ती म्हणते चला आता मला दवाखान्यात घेऊन चला, माझ्याने आता काही सहन होत नाही आहे, प्लीज मला लवकरात लवकर दवाखान्यामध्ये घेऊन चला. तेव्हा आता अक्षय म्हणतो आत्ता, तेव्हा ती ती म्हणते हो आत्ताच्या आत्ता. तेव्हा आता ते दोघंही आता दवाखान्यामध्ये जाण्याचा प्लॅन करत असतात. दोघेही आता गाडीमध्ये बसतात, तो तिला गाडीमध्ये बसवतो आणि दवाखान्यामध्ये घेऊन जातो. तर आता दुसरीकडे इरावती म्हणते चल आता इकडे रमाचं पोट दुखायला लागलं तर तू पण नाटक कर आणि नाटक करता करता आता सगळ्यांना समजू दे की तुला आता हॉस्पिटलला जायचं आहे, कारण रमा पण आता बाळंतीण होईल तर तुझंही बाळंतपण आता सोबत करून आता तिचं बाळ तुझ्या जवळ देऊन तिला आता आपण कळूच द्यायचं नाही की तुझं बाळ आहे म्हणून असं. तेव्हा आता ते नाटक करते माही आणि दोघी आता माही आणि इरावती द हॉस्पिटलला जायला निघतात. तेव्हा आता सीमा म्हणते काय झालं, मी पण इथे हॉस्पिटलला. तेव्हा आता इरावती म्हणते मी तुला धमकी दिली आहे ना, तू अजिबात हॉस्पिटलमध्ये यायचं नाही, घरातच बसायचं, इथेच बसायचं. तेव्हा आता इकडे इकडे इरावतीसुद्धा माहीला घेऊन हॉस्पिटलला जाते. तर आता इ रमाचं बाळ आता इरावती का माहीला देणार का अक्षय होऊ देणार का, हे सगळं खरं काय खोटं काय हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.